नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
शालेय जीवनात विद्यार्थ्यांनी यशस्वी व्हायचं असेल तर आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवावी. शाळा कॉलेजचं वय अभ्यासाचं असून प्रेम करण्याचं नाही. खूप अभ्यास करा, जीवनात करिअर निश्चित करा, असं मत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी चंदगड तालुक्यातील श्री सरस्वती विद्यालय व लोकनेते तुकाराम दत्ताजी पवार ज्युनियर कॉलेज कालकुंद्री येथे विशेष मार्गदर्शन कार्यशाळेत व्यक्त केला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक ई एल पाटील होते. ॲडव्होकेट मळवीकर पुढे म्हणाले की जो विद्यार्थी मिळालेल्या संधीला अचूकपणे पकडतो तोच जीवनात यशस्वी होतो. वाईट व्यसनाच्या आहारी जाऊ नका. आईबाबांनी दिलेला संस्कार व विचार साऱ्या जगात पोहोचवा. आजच्या पिढीचं वाटोळ हे मोबाईलमुळे झालंय. मोबाईलचा वापर चांगल्या कामासाठी करा. स्वतःच्या मनाला समजवा की मी मोबाईल बंदचा उपवास करेन. विद्यार्थ्यांनी स्वतःची तुलना स्वतःशीच करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि पाहुण्यांची ओळख सांस्कृतिक विभाग प्रमुख एम व्ही कानूरकर यांनी केलं, तर प्रमुख उपस्थित खेडूतचे संचालक शामराव मुरकुटे, सुनील नाडगौडा हे उपस्थित होते. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक व्ही पी कांबळे यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार प्राध्यापक आर बी पाटील यांनी मानले.